आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन आरबीएल बँकेनं उम्मीद उपक्रमा अंतर्गत विद्यार्थिनींना सायकल आणि स्कूल किट्स वाटप मुख्यमंत्री आणि बँकेच्या स्तुत्य उपक्रमाचे महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकर यांनी केले कौतुक माध्यमिक शाळा गावापासून दूर असल्यामुळे गोरगरीब मुली शाळेत जात नाहीत त्यामुळे मुलींचा पट कमी होत आहे मुलींनी शिकला पाहिजे यासाठी या आर बी एल बँकेनं उमेद उपक्रमाअंतर्गत रोहा खालापूर कर्जत तालुक्यातील दोनशे विद्यार्थिनींना सायकल आणि स्कूल किट वाटप महिला बालकल्याण मंत्री नामदार अदिती तटकरे यांच्या हस्ते खोपोलीतील कार्मेल स्कूलच्या सभागृहात करण्यात आलंय गरजू मुलींना सायकल देऊन शिक्षणात मोठी मदत करत असलेल्या बँकेचे आणि हा उपक्रम राबवण्यासाठी सहकार्य करणारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे कार्यालयाचे कौतुक नामदार आदिती तटकरे यांनी बोलताना केलंय तर आर बी एल डॅकेच्या वतीने त्यांच्या सी एस आर पडमधून राज्यामध्ये पाच हजार सायकल्स ते गरजू विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून देत आहेत आणि त्याच्यामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये बाळगाव त्याचबरोबर खालापूर हंगोली रोहा तर या परिसरातील विद्यार्थींना ते सायकल उपलब्ध करून देत आहेत त्यामुळे आज इथे दोनशे सायकलचं वाटत होतं काही दिवसांपूर्वी गेल्या महिन्यात माणगावमध्ये कार्यक्रम झाला तिथे शंभर विद्यार्थ्यांना त्यांनी सायकल उपलब्ध करून दिल्या आणि आज याच्यामध्ये साधारणपणे दोनशेमध्ये एकशे वीस जे आहेत ते या दोन तालुक्यांमधले होते विद्यार्थी आहेत आणि ऐंशी हे रोहा तालुक्यातले आहेत आणि अशा पद्धतीनं हा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला आणि मला खरंतर आर पी एलचे आभार मानायचे त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि त्यांच्या कार्यालयातील जे आ, सी एस आरच्यासाठी एक स्वतंत्र जो विभाग आहे त्यांचेसुद्धा निमित्ताने आभार मानायचे आहेत आर पी एलचे तर त्यांचे जे आज फायनान्स हेड आहेत ते सुद्धा कार्यक्रमामध्ये उपस्थित राहिले आणि पाच हजार सायकल्स राज्यामध्ये जे उपलब्ध ते करून घेत आहेत त्याच्यामध्ये त्यांनी रायगड जिल्हासुद्धा निवडला याचा आम्हाला विशेष आनंद आहे आत्ता जवळपास बावीस गावांमधले जे विद्यार्थिनी आहेत त्यांना त्यांनी जे अतिशय भागातील आहेत त्याचबरोबर दारिद्र्य रेषेच्या खालील आहेत म्हणजे खरंच गरजू जे आहेत त्यांना हे सायकल्स हे ते आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून उपलब्ध करून देत आहेत तर राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांची त्यांना सूचना होत्या की साधारणपणे पाच हजार सायकल ज्या उपलब्ध करून देणार आहेत त्याच्यामध्ये नागपूर जिल्हा सुद्धा आहे पण त्याच्या आधी जे जी इतर जिल्ह्यामधले आहेत त्यांना त्यांनी उपलब्ध करून दिले त्याव्यात आणि मग शेवटचा जो कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये ते स्वतः मुख्यमंत्री महोदय सहभागी होणार आहे मी आर बी एलचे आम सर्व जे खालापूर कर्ज त्याचबरोबर कोपोली माणगाव रोहा इथले जे सर्व विद्यार्थी आहेत सगळ्या ज्या शाळा आहेत व्यवस्थापन आहे त्यांच्या वतीने आणि जिल्ह्याच्या वतीने त्यांचे आणि बँकेनं उमेद उपक्रम अंतर्गत विद्यार्थिनींना सायकल आणि स्कूल किट वाटप राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये करत असतानाच रायगड जिल्ह्यातील विद्यार्थिनींनी शिक्षणात मदत करण्यासाठी गरजू मुलींना सायकल वाटप उपक्रम सुरू केलेला आहे खोपोलीतील आयोजित कार्यक्रमात महिला बालकल्याण मंत्री नामदार आदिती तटकरे यांच्या उपस्थितीत रोहा तालुक्यातील ऐंशी विद्यार्थिनी तसेच कर्जत खानापुरातील एकशे विद्यार्थिनींना सायकल आणि शालेय वस्तूंचं वाटप करण्यात आले याप्रसंगी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुधाकर घारे माजी नगराध्यक्ष दत्ताजीराव मसुरकर प्रांताधिकारी नवले तहसीलदार अभय चव्हाण राष्ट्रवादीचे युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे शहर अध्यक्ष मनेश यादव महिला शहर अध्यक्ष वैशाली जाधव अंजू सरकार महादूर जाधव रमेश जाधव व्यासपीठावर उपस्थित होते आज आज, आज हमने करीब 200 साइकिल और स्कूल किट भी वितरित किया है उनके वाले साइकिल ही है बल्कि इसके साथ एक बैग एक टी शर्ट और एक दुनिया के भी दिया जाता है बेसिकली हमारा सी के अंदर उद्देश्य ये होता है कि गर्ल्स चाइल्ड को कैसे प्रमोट किया जाए उनके एजुकेशन को भी प्रमोट किया जाए वो एक तो एजुकेशन थीम है उसके अंदर छात्राओं को लड़कियों को तो जो कुछ कारणवश हमारे समाज में पीछे से आ जाते हैं किसी गूगल एरिया में तो वहाँ पर इनको कैसे हेल्प किया जाएगा इसके अंतर्गत हमने पूरे भारतवर्ष में करीब तीन साल से हमारा ये प्रोग्राम चल रहा है छह साल के अंदर पाँच हज़ार साइकिल वित्त करिए इससे करीब करीब पंद्रह सौ साइकिलें हमने महाराष्ट्र में विकी क्योंकि हम महाराष्ट्र की बैंक हैं ये बैंक उन्नीस सौ सैंतालीस में भारतीय वर्ष पूर्व कोल्हापुर में स्थापित की गई थी तो हम यहाँ के भूमिपुत्र बैंक हैं तो हमारा फर्ज होता है कि हम यहाँ के लिए ज्यादा करें जो कि हम करने की कोशिश भी कर रहे हैं तो इसके अंतर्गत आज हम में दो सौ होटल थे थोड़े टाइम पहले मनगाँव में हमने किया था जामनगर कि में किया था रवार में, में किया था अगला हम एक शायद नागपुर में भी करेंगे तो ये एजुकेशन डिपार्टमेंट और सरकारों से जो तो राज्य सरकार है उसके साथ कॉर्डिनेट करके हम ये सनेज के और संजोनी सेंटर बिल्डिंग नेम प्लॉट नंबर एस थ्री नियर गोखले स्कूल सेक्टर नंबर बारह शॉप नंबर बारह मोबाइल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार